नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आमच्या घरी कोण पाहुणे आले तुम्हाला पाहायचे का? संध्याकाळी आलेत आणि ब्लॉगला सुरुवात पण संध्याकाळीच केली. अचानकच आलेत असे म्हणू शकतो आपण. ती भाग्य आमची. कोण आलंय आमची तर?
माव आले माव.
मायरा व्हिडिओ करते, इकडे बघ, इकडे बघ ना. मायरा तू कुठे आला? पाहुणे आली मायरा. बघ ग, बघत नाही. खा तू खा, मी चालली मग. हा का, खा. कुकडे कुक. कुठे आली तू?
मात्र विचार ना बोलावं लागेल. सर्व चांगला चालणार नाही मावशी.
दिसत नाही तुम्ही.
नाही तुझा काम आहे.
कशाला आलत आमची तर?
गावात आहे ना तिथे.
अच्छा, तिकटीला आलं, तिकटीला काय आणणार का? तिकटीला काय फुकट बिकट तुम्ही?
हे काय एवढं जायचं ना सगळ्यात मध्ये.
टिकटी नाही, घासपूस आहे. जिन्याचं का जिना बनवायचे ना तर काका आले. तसं त्या दिवशी आलं होतं टेम्पो घेऊन, तेव्हा हे सर्व साहित्य असं पाईप वगैरे टेम्पोमध्ये आणून दिलत.
कोणाला तरी
हा, अडकायला नाही
आणि आत्ता आलेत मावशीला आणि मायराला घेऊन. तेवढंच म्हणतात जर आया बहिणीला असंच घेऊन आलं. यांचं काम आहे आता जिना बनवणं, यांचं काम आहे, त्याच्यामुळे आज आलत. आणि उद्या मावशीला वाडीला जायचे गावठी औषध घेण्यासाठी. मावशीचं पाय दुखतंय तर त्याच्यासाठी फेरीत फेरी म्हणून मावशीला आणले.
काय मध्ये मग आम्ही एकटाच होतो, ती रडायला लागली म्हणून आणलं.
लावायला आलं ना, लागली.
मावशी रडायला लागली मग.
मग जरा विचार
आणि तर आमचा काका कामात कामच करत होता, उद्या नाही तर तसंही वाडीला यायचेच ना म्हणून आलं. आणि त्या दिवशी दहाव्याला आलं होतं तेव्हा काय काम केलं तर दाखवू का तुम्हाला?
काय मध्ये नाही.
एवढंसं करून गेलतं, एवढं असं असं हे असं एवढं करून गेलतं.
काम आहे मला बसल्या एकच काम. ते उठा, उचल झाला का? उचल झाला.
तर आमचं आम्ही बघू कधी जेव्हा साफसफाई पूर्ण करायची तेव्हाच आम्ही उचलू. पूर्ण साफसफाई घर करून ठेवलं होतं. आता तुम्ही ह्याचं याही फिटिंगचं केलं तर ते पूर्ण परत परत असं वाकरून ठेवली तरी काय साफसफाई आता ते काय धुवायचंच ठेवलंय फक्त. चला जाऊ द्या आम्हाला.
जा.
हे काय गॉगल लावून ठेवलंय घरातला हिरो. चला आता खिडकीत ना पण माणूस जाईल सहज कोण पण.
जाऊ दे.
आलो आम्ही. ए नेट आणि कपडा लावला तो पण असा काढून ठेवला. आमच्या काकाला गरम होईल ना म्हणून. तो मागचा दरवाजा.
मावशीला करतोय तो म्याव म्याव. ये रे छोटी मावशी आले, ये. काकाचं तिकडे काम चालू आहे. थेट लुडो गेला.
ही बघा आमची आता बारकी मावशी आले नाही आमची दिदू. दिदू, मायरा, हाय.
हे बघा, आम्ही कशी आता सेम सेम मॅचिंग नाही झालो.
हो हो, पण मम्मीचा कलर लय जांभलाय ना, मावशीचा पिंक कलर आहे.
वांगी पर्पल हो.
आमच्या दिदूचा बघा किती.
साडी तर सेम आहे ना, साडी सेम आहे, कलर चेंज आहे फक्त.
मायरा पण सेम झाले बघ.
मग
तुझी पण लेगीज दाखव खालची बघ, तुझी पण सेम झाली बघ.
चला मग आता बाय बाय. संध्याकाळ झाली, जेवण बनवायचा टाइम झाला. मावशी वस्तीला आहे. आमच्या मावशीला जास्त उभा राहता येत नाही. चला बसायला. काकाची ठक ठक चालू आहे, ठक ठक ठक.
चला तुम्हाला दाखवते, चला आता दाखवते.
आता बस, आता बस. नाही दाखवला काकाला. मायरा मायरा, ठक ठक ठक. कशी दात दात बघ मायराचं.
बस म्हणते मला.
भाग्याने कपडे नाही घातले त्याच्यामुळे व्हिडिओत नाही घेत. जा ना कपडे घालून ये. आता लुडोची काही शॉर्टकट आहे ना लुडो?
जा कपडा, कपडा जा पिल्लू. आला
कोण आहे मायरा तो? कोण आहे तो? तुला कसं वाटतं येऊन मग?
लुडो.
आमची तर खूप मायराची आठवण येत होती. दुपारी मायराने व्हिडिओ कॉल केलता. ती दीदीला आवाज देते, दीदीला आवाज देते.
दीदी कपडा आण म्हणते ती बघ.
असं झालं तर मायरा येते का? तर मायरा बोलते मी येणार आहे, पण तिचा नक्की नव्हता.
दीप कोण आहे कोण आहे कोण आहे? इक्का इक्का ग आता इक्का.
आणि आता डायरेक्ट मायरा आली. आणि हा कोण आला?
बस रे तू पण इथे बस, इथे बस
मायरा तुझा भाऊ येतो.
मायरा इकडे बसू त्याला मांडीव घे, मांडीव घे त्याला, लुडोला मांडीव घे.
बस. मायरा टाकलं नको येऊ. ती बोल
हे
बाई नको ना.
असू दे, असू दे मायरा, असू दे.
नाही ती रडल, बाकी काय नाही करत.
दोरा बाई सोडून टाकायचा, कलर गेला दोऱ्याचा. मम्मीकडे जायचे का? हे असे करून उडू का तुला? उडू घाबरल का? पदर सोड, पदर सोड.
अरे मावशी.
इकडं इकडं मम्माकडे बघ, मम्माकडे.
थांब घाल.
काका असं करायचं ना बाबू?
हो म्हणते बघ. हो चौथ्या महिन्याची होती तेव्हा.
मायरा छोटी 4 महिन्याची होती आमची झाली ना, ते असं करायचं.
अगं म्याव.
थांब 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 थांब.
ए आधी सांग कढीपत्ता पाहिजे त्यांना सांगितलं होता मला काढायला, मी काढलं सांग कढीपत्ता. करते तू मायरा? मायरा कसा डान्स केला दाखव ना. मायराला गाणी लावायचे. आमच्या शिवसामी बुकतायत, कोणतरी चाललंय रस्त्याने. ए कशी नाचली दाखव ना.
संध्याकाळ झाली आणि इकडे मी जेवण बनवायला घेतलंय. चिकन पकोडा बनवायचे, त्यासाठी मॅरिनेट करायला घेतलंय आणि इकडे चिकन रस्सा बनवायचे. पाहुण्यांनी जर आधीच सांगितलं असतं की यायचे तर मग दुसरी भाजी आणली असती ना कशेळेवरून. गावात आमच्या चिकन आणि मच्छीच भेटते फक्त. तर रात्रीच्या टायमाला मच्छी नको म्हटलं, मग चिकनच आणले. आणि आता कॉर्नफ्लॉवर टाकून मॅरिनेट करून ठेवून देते आणि थोड्या वेळाने ते फ्राय करणार. मला चिकन पकोडा खूपच आवडतो, म्हटलं पाहुण्यांना पण टेस्ट करायला द्यावं. अर्धा तास मॅरिनेटसाठी ठेवते आणि थोड्या वेळाने माझं जेवण तयार झालं. रस्सा आणि चिकन एकत्रच ठेवले, थोडं घट्ट घट्ट बनवले. आणि इकडे चिकन पकोडा मी भरपूर बनवले होते ताट भरून, पण ते मी त्यांना गरम गरमच दिले सर्वांना, त्यामुळे ते आता संपले आणि थोडेसे उरलेत. गरम गरम मस्त लागतं.
मम्मी, मी सगळ्यांना पाणीपुरी फ्री मध्ये देते, पण कोणाच नाही पाणीपुरी घेत. पाणीपुरी पैसे पण नाही घ्यायचे.
मायरा आणि मायरा भाग्याने किती पसारा केलाय. एकूण एक भांडोली उचललेली होती.
नाही, ती मीच काढलं तिला.
आमची बारकी अशी भांडोली गेली होती का?
मीच काढलं तिला मायरा.
हे बघा भाग्याने किती भांडोली घेतल्यात खेळायला.
आता मी पट्टा पट्टा बा.
बाय.
मायरा चालली पाणीपुरी घ्यायला.
थांबा ना, पाणीपुरी लगेच. सुकी पाणीपुरी, लिंबू
बघ सुकी पाणीपुरी हिला माहिती.
भाग्या
आणि कांदा थोडा आणि त्याच्यात शेव, डबल पाणी.
भाग्य चमचा मारला खाला.
मायरा इकडे बघ.
घे मायरा पाणीपुरी, घे पाणीपुरी घे, आता खा.
एक चमचा दे तिला खाला.
मायरा जेवते का? मायरा करते हूं. आणि किती मग चमचा घेतलाय.
झाला, आता दे.
ए बा.
1 2 3 4
ए ते ऊपर.
अगं ते 5
5. मावशीने.
त्यांच्या पेरूचे खाशील का तू?
काय ते
तसं करते करते आता पार्टी दिली तर म्हणते पेन्सिल दे.
बाई लयच बारीक आहेत ग, म्हणून होती ती.
काय पाहिजे मायरा?
आली अभ्यास कर, पाय नीट कर, मावशीला दाखव. हा अभ्यास करून दाखव बाई. हा कर, बघ माझी मुलगी कशी अभ्यास करते बघ आता. बघ बघ, 0 काढला बघ, 1 काढला बघ, 2 1 काढला बघ.
दोन्ही बाजूला का लेफ्टी
दोन्ही हात तिथे. छान छान.
भाग्यासारखे.
मायरा कसा ए बाय.
मग कसं वाटतंय तुला वस्तीला आले तर?
मस्त वाटते.
शिवजयंतीला आली ना? तशी येते औषध घ्यायला तिकडे वाडीला 15 दिवसातून येतात, 5 मिनिटं थांबतात आणि लगेच जातात. येतात, जेवतात आणि पळतात. आणि तशी तर बसत पण नाही. किती 2 वेळा आली ना. मायरा आमची अभ्यास करते आणि तिकडे 2 साडूंचा काम चालू आहे. जेवायचे का मंडळी तुम्हाला?
भूक लागली इथं.
त्या माणसांनी सांगितलंय तिकडूनच्या की जेवून घ्या, कारण आमचे काका तुम्ही पत्रे घ्यायच्या वेळेला आणि चॅनल घ्यायच्या वेळेला जर पाहिलं असेल तर आमचे काका आधी काम करतात आणि मग जेवतात, मग ते किती पण वाजता. तसं आता ते नाईट शिफ्टला आलेत ना, त्याच्यामुळे काय थांब त्यांची
आधी काम मग जेवण.
त्यांचं कितीपर्यंत झाले ते पाहून आलो. वाढवू तुला जेवायला लगेच. थांब.
आई.
वरच्या मार्किंग कर त्याला पहिले.
कैसा लगा?
लगा.
बस चला समज चला आता बस.
आ जाओ. हा एवढा अर्धवट काम झाले.
पप्पा.
खालची.
पप्पा.
हा.
चलो नीचे उतरो. या भाग्यासाठी जिन्याची घाई नाही, आमची भाग्याला लय वरती याची घाई असेल ना, निस्तीवरून काय.
थांब थांब, मम्मीला पहिले होतं मग मम्मी.
त्याचा एका टाइमपास पाहिजे ज्या करायचं ते नाही करू.
<laughs> आता मी तिकडून माझं काम उरकून आलो, जेवण झालं म्हटलं.
तेच ना, आता भांडी घासून घ्या तो परत.
भांडी झाले तर आता चहा पाण्याची घासाला जाला भरलंय, आता घसते. तुमच्या बायकोला लागले भूक.
मग जा तुम्ही जेवून घ्या.
नको तिला नाही, आम्हाला नाही सांगला तिला.
का नको तुम्हाला आम्ही सांगितलं नाही थांबा आमच्या जेवायची.
मी बोलली तुला देते म्हणून म्हटलं. बघू दे यांचं काय चाललंय. बघा किती पायऱ्या आहेत, 1 2 3 4 5 पायऱ्या आणि ते वरती तेवढं झालंय. इकडे किती पायऱ्या आहेत?
तिकडे सहा बसतील.
6. आणि इकडे किती 5 आहेत ना या.
इकडे 5 11 बारा जायची ना रामना 12 न वरती स्टेप 13.
बिचाऱ्या साडोची तर नुसतं नाईटला कामाला येतात.
काय करायचा?
काय करायचं नाही, कामात काम करतो हा का?
हा कामात काम आहे या.
काय नाही काय नाही.
ते जागा बरं चॉईस गेली, खाली नको तपली म्हणते, वरतीच बरं आपला दमण्या.
तुमचे व्हिडिओ करायला घेतले. याला पॉवरफुल धार आले तर या काय करा इकडे?
त्याला आहे ना पट्टी मारायची घाल ना.
काही कठीण काम आहे इकडे?
नाही नाही, त्याला अजून आहे हे सध्या कसं आहे, फिटिंग केलं ना अजून. त्याला पट्टी आहे. साईडला डोक्यात स्पॉट पडतील आता.
11 वाजलेत. आमचे भाऊ आत्ताशी जेवले, म्हणजे आम्ही सर्व आत्ताच जेवलो, फक्त आमची बारकी मावशी सोडून दोन साडू आणि मी आत्ताच जेवली आणि आता ही परत आली.
ते काय बोलायचे?
काय त्या बोलायचे मग, काय खोटा का? लास्टला मी जेवले. हे बघा, सगळ्या पायऱ्या झाल्या.
मी जाते.
टेप घाल.
आणले ते सांगा आधी.
हो.
जिनाव
का झालं तुम्ही आता?
काय नाही, सांगा तुम्ही आता काय माहिती ते.
ह्या स्टेप म्हणजे अशा पायऱ्या काकांनी घरीच बनवून घरी काम केलं होतं त्यांच्या आणि हे हे पण आणलं होतं घरूनच बनवून आणि असे पाईप वगैरे आणून नंतर मिस्टरांनी त्यांना कलर केलं त्या दिवशी.
कलर करून आणले.
आ.
कलरला करून आणलेत मी.
तोंड बघू.
बघ बघ बघ.
हा, आमच्या बाबाने गेला स्वतः पण.
हो ना.
बघ बा.
व्हिडिओ आहे, बाबांनी पेंट केलेले. तुम्ही काय सांगायचं, विकतचं काम असलं तर, विकतचं काम असलं ना, आमचं काका हे पेंट वगैरे करून देतात. ते फुकटचं काम आहे ना, मग आमच्या काकांनी काही पेंटिंग नाही केली. आणि मग आता हे मिस्टरांनी केली त्या दिवशी पेंटिंग आणि आमच्या काकांनी मग आता मग अशी आल्यापासून जॉईंट केलं. एवढ्या सगळ्या पायऱ्या झाल्या आणि लुडो, मी, भाग्या इथून आम्ही येऊन गेलो. लुडो काय तसा निसनवरून पण चढायचा, आत्ता पण चढतंय.
उद्योगच नाही इथं काय तुम्हाला.
नाही, आम्हाला उद्योगच नाही येत. बघा मस्त आता भाग्य काय पडशील ग. हे बघ, लुडो पण मस्त येऊन गेला अलगद.
चला आता.
गेला ना पण तो माझ्या बाबूचा झोका.
माझ्या
ही अशी पिशवी ती मी इथे ठेवली होती आणि
काम मला 2 दिवसात होईल असं सांगा.
आ.
उर्वरित काम राहिलेलं काम 2 दिवस पुरं
हा. इथे पिशवी होती ती आमच्या काकांनी त्या दिवशी आलं तर इथे घेतली. आम्ही विचार करतो ही पिशवी इथे कशी आली. हे म्हणतात लुडोनी, लुडोचा जीव किती एवढी एवढी पिशवी ओढायला. नंतर इथे बोर्ड होता ना, म्हटलं आमचे काका खूपच उंच आहेत ना, मग त्यांचा हातच नसेल, मग त्यांचा हात पोचला नसेल ना, मग काकांनी ती पिशवी घेतली उभं राहायला.
उद्योगच नाही मला.
कुठं गेलं? आता भांडी घासायची, 11 वाजलेत. मायराची आमच्या एक झोप पण झाली, जेवली आणि मायरा झोपली. फक्त अर्धा तास झोपली, फक्त अर्धा तास झोपली आणि आता उठले. इथे एक बळ लावले, काय होय हो, काहीतरी आहे, कसले लाईट आहे.
लाईट.
आणि इकडे एक दुसरी आहे. ती आमची मावशी आली शिरूला आवाज द्यायला, कारण ती शिरूशी ओळख करून घेते, कारण शिरूशी ओळख झाली नाही तर शिरू डोळ्यात पाहणार नाही. साडूच्या इथे नाईट काम करायचे आणि मग जेवढं होईल तेवढं होईल आजच्या मध्ये आणि उर्वरित काम 2 दिवसांनी.
ज्याचा टाइम भेटेल त्याचा नक्की करायचं नाही.
दिसते का इथून? दिसते ना? चला मग भाग्या, लुडो येईल बघ.
रोज प्यारा मारून जाईल.
उद्या पण मावशी वस्तीला आहे आणि उद्या काका जाणार आणि उद्या परवा काका येणार आहेत, तेव्हा काम करणार का मग, का नाही?
जेव्हा टाइम भेटेल तेव्हा करायचा.
बाबा काय दादागिरी नाही का?
मग.
इथून मावशी दिसेल. कुठे गेली ग? ती दिसते कुठेतरी, दिसते दिसते थोडीशी. चला करा.
जा उरका, झोपा जा उरकून, नाही तर उठायचं सकाळी.
काय माणूस आहे तो. माझा प्रश्न कधी उठत आहे? तुम्ही कितीला हे 6 वाजताच जाणार आहे उद्या, बघू.
मम्मी, अजून एक फेरी मारीन.
नको, चाललो आम्ही.
हा.
तुम्हाला काय
यो.
करा असती असती, एवढी काही घाई नाही. हे केल्यासारखा नाही का जागरण. आमच्या काकाला जागरण करता माहितच नाही. बघ लुडो आला तो. लुडो तर किती फेऱ्या मारले असतील बाबा. भाग्याच्या आणि लुडोच्या देखत न देखत आले. बॅटऱ्या बघ कशा चमकतात लुडोच्या. अगं बाई लुडो.
बघा, मशीन चालू करून आली का लाईट? आली आली.
करा मग, थंडी भरपूर पडली आमच्याकडे.
काय नाही, गरम होतोय फक्त. इकडे वॉटर पेट्रोल नाही गरम काय वाटतंय.
ती मागचा दर्जन उघडले ना. थंडी भरपूर पडले आमच्याकडे. थंडीला सुरुवात झाली, जवळजवळ 7-8 दिवस झालेत. आणि भाग्याला स्वेटर, आमचं सर्वांचं स्वेटर पण आता वापरायला काढलेत मस्त धुवून वगैरे आणून. भाग्याने तर घातले, मावशीने पण स्वेटर घातले, भाग्याने पण स्वेटर घातलाय. आला थंडीचा महिना, पट पट शेकोटी पेटवा, मला लागलाई खोकला. हा. ये देखो, ब्लॅक ब्लॅक झाल्यात, मॅचिंग झाल्यात.
हंबा हंबा ए बाळाला हंबा ग हंबा हंबा ए ग बाळाला दूध दे ग.
तारा पाटी भर हमारा दूध वाटी भर.
चार पाटी.
चला, मला भांडी घासायची. तुम्हाला काय?
कुठं?
पाहुणे आल्यावर आमचं लुडो काय बघायलाच नको. इकडून तिकडे चाललंय. जिन्यावर किती वेळा गेलाय तो आता. काकाचं काम चालू होतं तेव्हा पण. आता शिकार पाल.
ए चल खाली उतर.
कशा तिघी जणी घसरल्यात बघा पेरूवर. तुम्हीच आणायचं ना, तुम्हीच खायचं का? हा काय का मायरा? तिने पेरूला मीठ आणि मसाला लावून घेतलाय. आणि ही मायरा बघा, बाबा बाबा बाय, तू नको खाऊ, त्यांचा पेरू आहे. तिकडे वेल्डिंगची मशीन चालू झाली. लुडो कच्चा झाला. अगं बाई माझ्या.
इथे जो तो ज्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी आहे आणि आमचा लुडो खेळण्यामध्ये बिझी आहे. वायर टाकले तर तो त्याच्यातून जातोय गोल गोल करून खेळतोय तो. लहान मुलं असले का त्याला अजून मज्जा वाटते खेळायला, जास्त बाहेर पण जातो.
मायरा कशा वाजलेत 12 आणि आमची मंडळी काही झोपत नाही. मायरा झोपली होती 8:30-9 वाजता अर्ध्या तासासाठी झोपले अर्धा तास, पण आता काही झोपत नाही. पडल ग आता, सगळ्यांनाच जागवेल वाटते. होय, 11:45 नाही, 12:15 झाली. मी म्हणते 11:45.
ये तुला दाखवतो कसे व्हिडिओ.
11:45ला मी भांडी घासून आले.
दाखवते ना.
तशी काय आम्ही जागीच असतो, पण आता हे डायरेक्टली जागीच आहे, तसे लाईटी वगैरे चालू ठेवून. या दोघींची मस्ती कशी चालले.
हे बघ ग.
जा मायरा, काकाकडे जा. मायरा, काकाकडे जा. काका आहे बाहेर, जा बाहेर. इकडे इकडे. दीदी दीदी गेली बघ, जा.
या या.
जा, चल ये इकडे इकडे. कोण आहे हे? कोण आहे बघ इकडे, कोण आहे बघ, कोण आहे? अगे बाई, कोण आहे, कोण आहे? काका झोपले. तुझे पप्पा कुठे आहेत? कुठे पप्पा कुठे आहेत? आवाज दे, आवाज दे, आवाज दे पप्पाला बाबू. पप्पाला आवाज तरी जातोय का? दे आवाज बाई पप्पाला.
काका.
बाश बाश, पडशील पडशील पडशील.
ये ये बाबा.
तिच्या पप्पाचे आंघोळ चालले.
ये.
काम उरकले, 12 वाजता आंघोळ झाली आता ना भाग्या मायरा. आमची छोटी मावशी म्हणते कशाला आंघोळ धुता, 12:15 वाजले आता, दुसरा दिवस उजाडला, नका धुवू आंघोळ. लुडो तिकडे नको जाऊ, आपण झोपू इथं झोप. इथं कोणाच्या काय ना कोणाच्या काय. माझ्या लुडोला माझी मम्मा भेटली, बासना लुडोला माझ्या बुबुडी बबू. लुडो आधी मायरा हात नव्हती ना, आता हात लावित होती. 12:30 वाजलं बये झोप. अजून त्या मायराला खेळायची. ये मायरा.
किती गोल आहे बघ. ए मम्मी बोलते ग, आई वर्षी मम्मी आहे.
म्याव माझ्याकडे आहे ना. ये अग बाई, तुला घेऊ का मांडीवर? म्याव. हा अर्धीच म्याव निघत. पेरूला मीठ मसाला घेतलेला तिने, मसाला घेतली. तुझ्या मम्मीचं लक्ष आहे. हे मिया ये इकडं, मिया बीबी इकडे या. बाबू ते कोण आहेत? ते कोण आहेत? कोण आहे? <laughs> कोण आहे सांग ना. मायरा मायरा मी कोण आहे? ऐ पळाली.
4 ते 12 काम करायचं, किती करायला पाहिजे काम तुम्हाला? अजून काय करायला पाहिजे हा?
उद्या आता या या या.
काय काय?
उद्या लवकर 6 वाजता घरी जाणार आहेत आणि यांच्या बायकोला औषध आणायचे, तो माझ्या नवऱ्याला सांगितलंय या आणायला. हा म्हणजे सेटिंग सर्व लावून आलं औषध म्हणजे म्हणतात आजी नाही करील ना उद्या औषध नेईल.
मग
काय नाही, उद्या या ना लवकर पाठव. यांचा उद्या कुठं काम आहे, लगेच चाललं. जा जा जा.
12 काम आहेत मला, एकच नाही.
त्याच ना. 12:45 वाजलाय रात्रीचा आणि सर्व आम्ही जागे आहोत, पण आमच्या मायराला आणि भाग्याला एकमेकींशी खेळायची.
तिला बोलली की बाय मायरा उद्या वस्तीला आहे तर आता झोप, आता वाजला 12:45, आपण उद्या उठू का भाग्या? चला मग मंडळी झोपतो आता. हो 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 हो. <laughs> तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि काय करा मग, कमेंट करा व्हिडिओ कशी वाटली. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि थंडी आहे आता, काळजी घ्या, व्हॅसलीन लावा, अमृत मलम लावा, स्वेटर घाला.
बाय.
हे बघा आमच्या भाग्याने 2 दिवस बोलते स्वेटर धुवून आणला, अर्धा तास नसेल घातला, बोलते गरम झाला झाला काढून ठेवला.
बांगड्या काढ ना.
चला बाय बाय. आता अजून मायरा तर जागीच आहे, झोपू दे तिला कधी झोपायचं तेवढी. Bye bye. आमचा लुडो पण झोपला.
कुठे जागा आहे?
चला बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
मम्मी.
तोपर्यंत बाय बाय.
हे एवढे काम भाऊंनी रात्री 12 वाजेपर्यंत केलं होतं आणि मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ करते. आणि आमचे भाऊ सकाळी 6 वाजता गेले. एक लाईक आमच्या भाऊंसाठी हा. उर्वरित काम मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल.